नुकताच valentine day झाला आणि जिकडे तिकडे आपण पाहतोय फुलांची बरसात झाली, जिकडे तिकडे प्रेमाचा वर्षाव झाला आणि या प्रेमाच्या वर्षावामध्ये इथली युवा पिढी न्हावून निघालेली आपल्याला दिसून येते. पाहूया याच शब्दयोद्धाच्या माध्यमातून पाहूयात या व्हॅलेंटाईन डेच्या संदर्भाने. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर प्रेमाचा दिवस रोजच असतो आणि प्रेम व्यक्त करायला दिवसाची गरज नसते, परंतु अलीकडच्या काळामध्ये तरुणांच्या ज्या पद्धतीने तरुणाई व्हॅलेंटाईन डेला महत्त्व देत आहे त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की नेमक्या या व्हॅलेंटाईन डेला असतं तरी काय. परंतु या प्रसंगी भारताची संस्कृती असेल, भारतातील प्रथा परंपरा असतील, याचा विचार जर करायला गेलं तर या संस्कृतीचा आपण जे काही ज्या पद्धतीने स्वीकार करतो ही पद्धती खरं तर प्रेमाच्या दिवसासाठी किंवा प्रेम व्यक्त करण्यासाठी फारशी काही मला वाटत नाही महत्वाची असेल म्हणून. कारण या देशामध्ये खरं तर व्हॅलेंटाईन डेच्या संदर्भाने किंवा प्रेमाचा विचार करायला गेलं तर मीरेचं प्रेम देखील आपल्या लक्षात येते किंवा तिकडं आपण पाहतो की श्रीकृष्णाचं प्रेम देखील आपल्या लक्षात येतं. या मातीमध्ये महाभारत असेल, रामायण असेल, याच्यामधून देखील प्रेमाचे प्रतीक आपल्या समोर येत असतात. खरं तर या महाराष्ट्राचं कुलदैवत, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेलं विठुराया सुद्धा अनेकांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण पाहत असतो. आणि मग या प्रेमाच्या प्रतीकामध्ये आपण पुढे जातो की जगाला खरं तर प्रेम अर्पावे असे सांगणारे साने गुरुजी हे देखील प्रेमाच्या प्रतीकाचा खऱ्या अर्थानं इथं विचार करत असतात. अशी प्रेमाची असंख्य उदाहरणं आहेत आणि या प्रसंगी आपल्या लक्षात येतं की जगाला प्रेम अर्पावे म्हणणारे त्या ज्या मातीमध्ये जन्माला आले त्याच मातीमध्ये खऱ्या अर्थानं तथागत बुद्ध नावाचे व्यक्ती देखील जन्माला आले. आणि जगाला प्रेम अर्पावे तसं जगाला प्रेमानं जग जिंकता येतं असं देखील म्हणता येतं. एकीकडे ज्ञानेश्वर आपण पाहतो, हे विश्वची माझे घर आणि विश्वाला आपलं घर मानणारे आणि विश्वबंधुत्वाची संकल्पना मानणारे संत ज्ञानेश्वर हे आपल्या लक्षात येतात. असे असंख्य उदाहरण भारतामध्ये आहेत, परंतु व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने मात्र आपल्या इथल्या युवकांना मीरेचं प्रेम दिसत नाही किंवा आपल्या इथल्या युवकांना श्रीकृष्णाचं प्रेम दिसत नाही किंवा सुदाम्याचं प्रेम दिसत नाही. इकडं पाहायला गेलं तर आपल्याला विठुराया हा आपल्या सर्वांच्या भक्तीचं रूप आहे आणि ही भक्ती करत असताना सर्व वारकऱ्यांचा आणि भक्तांचं प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण विठुरायाकडे पाहतो. या प्रतीकांकडे खऱ्या अर्थानं इथल्या युवकांनी पाहिलं पाहिजे. प्रेमाचं किंवा व्हॅलेंटाईन डेचं नुसतं नाव जरी काढलं तरी धडधडणारे हृदय इथल्या सर्वांकडे आहेत. व्हॅलेंटाईन डेचं नुसतं नाव जरी काढलं तरी धडधडणारे हृदय इथल्या सर्वांकडे आहेत, परंतु माझ्या देशातल्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या घरातलं दारिद्र्य पाहून तिळतिळ तुटणारी हृदय मात्र इथल्या लोकांकडे नाहीत, इथल्या युवकांकडे नाहीत. ही या राष्ट्राची शोकांतिका आहे.
या युवकांनी प्रेमाचा आदर्श घ्यायचं झालं तर हे सर्व आदर्श घेतले पाहिजे. त्याच्याही नंतर आपण पाहतो एक काळ असा होता की सिंहगडाच्या पायथ्याशी किंवा गडांच्या पायथ्याशी गड जिंकायचा कसा याच्यावर रणनीती आखली जायची आणि ही रणनीती छत्रपती शिवराय आखायचे आपल्या मावळ्यांना घेऊन. आणि मग ही रणनीती आखत असताना ते गड जिंकायचा कसा याची रणनीती होती. पण आज आपण अनेक वेळा पाहतो, आज गडाच्या पायथ्याशी रेव पार्ट्या होत आहेत आणि या पार्ट्यांच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणामध्ये युवा पिढी कुठेतरी बिघडत चाललेली आहे. खरं तर हे प्रेमाचं प्रतीक, या देशाबद्दल असलेलं प्रेम, या मातीबद्दल असलेलं प्रेम आणि खरं तर या गड किल्ल्यांच्या संरक्षणाबद्दल आणि या देशातल्या ऐतिहासिक वारसा जतन करण्याबद्दल इथल्या युवकांचं प्रेम असलं पाहिजे. आजचा युवक खरंच भरकटत चाललाय काय? तर आपल्याला खरं तर याची उत्तरं होई देता येत नाही, नाही देता येत नाही. परंतु या देशातल्या मातीबद्दल, या देशातल्या लोकांबद्दल आणि या देशातल्या खऱ्या अर्थानं महापुरुषांच्या विचाराबद्दल इथला युवक जागृत झाला पाहिजे आणि त्यानं खऱ्या अर्थानं या देशातल्या प्रेमाच्या प्रतीकाचा विचार करून त्या प्रेमाच्या प्रतीकाचा आदर केला पाहिजे, ना की कोणत्या व्हॅलेंटाईनचा. पण खऱ्या अर्थानं आपण पाहायला गेलं तर इथली युवा पिढी याकडे फार गांभीर्यानं पाहत नाही. इथल्या शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, या प्रश्नांकडे खरं तर युवकांनी पाहावं. आणि खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहतंय, आज दिल्लीकडे शेतकरी जात आहेत आणि या प्रसंगी इथल्या युवकांनी खरं तर याच्यावर बोललं पाहिजे आणि इथल्या युवकांनी या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्याच्या प्रश्नांवर बोललं पाहिजे. आणि परंतु अलीकडे मात्र युवक खरं तर valentine day साजरा करत असताना त्याला इथल्या मातीचं आणि इथल्या गडकिल्ल्यांचं, इथल्या महापुरुषांचं कुठेतरी काही देणं घेणं राहिलं नाही, अशी देखील इथल्या युवकांची भूमिका होत आहे. अशा प्रसंगी मीरेचं प्रेम असेल, महाभारतातली प्रेम प्रतीकं असतील, रामायणातली प्रेम प्रतीकं असतील किंवा श्रीकृष्णाचं प्रेम प्रतीक असेल किंवा विठुरायाचं प्रेम प्रतीक असेल किंवा विश्वची माझे घर म्हणणारे ज्ञानेश्वर असतील किंवा तुकोबाराय असतील, या मातीमध्ये जेवढे काही महापुरुष झाले तेवढ्या सगळ्यांनी प्रेमाच्या व्याख्या केलेल्या आहेत. कारण हे विश्वाला अर्पण करणारं प्रेम आहे, ना की एखाद्या व्यक्ती किंवा एखाद्या समूहाबद्दल. आणि म्हणून हे प्रेम हे विश्वासाठी आपलं निर्माण व्हावं आणि इथल्या युवकांनी या प्रेमाकडे गांभीर्यानं पाहावं, या प्रतीकांचा गांभीर्याने विचार करावा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांना खऱ्या अर्थानं या देशामध्ये आपला देश खरं तर प्रेमानं जिंकता येतो म्हणणारा विचार हा भारतामध्ये रुजवला पाहिजे. धन्यवाद.